गुड मॉर्निंग टू ईच एंड एवरी वन सो मैं डॉक्टर किरण सीनियर न्यूरोसर्जन फ्रॉम हॉस्पिटल सिकिंदराबाद जी सो ये केस बहुत रेयर केस है so, सो मोया, -मोया डिजीज so, मीन्स मोया -मोया एक बड़ा ब्लड सप्लाई का नारी ब्लॉक होने के बाद उसको ब्लड सप्लाई कम होकर बाकी वैसे नारी पूरा थीन आउट होते उधर से ब्लीडिंग होके पेशेंट क्लॉथ से आते नेक्स्ट स्ट्रोक से भी प्रेजेंट होते हैं इनफॉक्ट इनफॉक्ट और क्लॉट सो so, दोनों से प्रेजेंट होने का चांसेस ज्यादा है सो so, हमारे पेशेंट हमारे हॉस्पिटल में निकिता 37 इयर्स ईयर फीमेल शी केम टू कैजुअलिटी सेमी कोमा स्टेट टेट मीन्स इरिटेबिलिटी थोड़ा कॉन्शियस लेवल थोड़ा कम होके हमारे कहने आए सो so, आने के बाद जनरली ये स्ट्रोक और ब्लीड ओल्ड एजेस में नहीं तो अनकंट्रोल्ड हाइपरटेंशन में रहते पर मैडम के उसमें हमारे को बीपी सब नॉर्मल था नेक्स्ट सब आए सो so, ये एज में थर्टी तो सेवन आया बोल के मालूम हुआ सो so, होने के बाद सो वी हैव प्लान फॉर एक्चुअली राइट साइड था लेफ्ट साइड सो टू साइड बट पेशेंट प्रेजेंटेशन वॉज ऑन राइट साइड सो राइट साइड आने के बाद हम क्या करें इनको बाईपास बोल के

आने के बाद सो वी हैव चेकड सो एक सिक्स मंथ सेवन मंथ के बाद चेक करें बोले तो ये नाड़ी कितना लेके ब्रेन को सप्लाई कितना रिकवरेबल के करने के बाद एनजियो में वी वेर ऑलमोस्ट ऑलमोस्ट सक्सेसफुल ब्लड बाहर से अंदर का ब्रेन का नाड़ी से लेके पूरा ब्रेन को सप्लाई करके इवन हम राइट साइड में करें इवन लेफ्ट साइड में भी सबसे हो गया सो दिस इज ए वेरी रेयर केस फॉर अस एंड दिस इज ए वेरी चैलेंजिंग केस फॉर एनी न्यूरोसर्जन एंड mm -hmm. आपके नांदेर वाले हमारे को ट्रस्ट करके हमारे यशोदा हॉस्पिटल के आके इतना बड़ा सर्जरी हमारे हाथ में लगाने के बाद वी आर वेरी हैप्पी दैट हमारे निकिता बैक टू नॉर्मल एंड शी कैन डू ईच एंड एवरीथिंग आपका उनका हाउस होल्ड क्या क्या काम है सब करके शी इज वेरी फिट सो थैंक यू फॉर ऑल नांदेड पीपल थैंक यू निकिता दत्ता त्रिवेदी काहीच नाही अचानकच झालं होतं चार दिवस बेशुद्ध होते नंतर त्यावेळेस ऑपरेशन झालं त्यावेळेस मी माझे तोपर्यंत काहीच नव्हतं मला माहिती ऑपरेशन आठ ऑगस्ट आता चांगलं सर, त्रास काही नव्हता चार ऑगस्टच्या रात्री दोन वाजता अचानक डोकं जड पडले असं तिनं सांगितलं आणि डोक्याच्या वरचा भाग हा भेशु म्हणजे मला काहीच वरे सेन्स नाही असं ती सांगितली आणि थोड्या वेळानं उलट्या झाल्या आणि उलट्या झाल्यानंतर लगातार अशा दोन चार उलट्या झाल्या आणि मग मी माझ्या भावांना बोलून घेऊन हॉस्पिटलमध्ये हैदराबादला त्यांना शिफ्ट केलं आणि सरांचा सरांचा नंबर घेतला दुसऱ्या डॉक्टरांकडून आणि हैदराबादला पावणे दोन वाजता पोहोचलो पोहोचल्यानंतर सरनं सकाळी अँजिओग्राफी केली आणि अँजिओग्राफी केल्यानंतर चार वाजता अँजिओग्राफीचा रिझल्ट रिझल्ट जो आला आल्यानंतर त्यामध्ये असं दिसलं की त्याचं निदान त्यांनी मोयामुळे डिसीज असं केलं आणि मग याला ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय नाही असं त्यांनी कारण ब्लिडिंग खूप होती आणि ब्लिडिंग मुळे विस्मरण होत होतं म्हणजे आपण जेव्हा भेट भेटला पेशंट बोलत होता पण थोड्या वेळाने जर गेलं तर परत आपल्याला ओळखत नव्हतं म्हणजे असं असा प्रकार चालू होता या बाबतीत सरांशी आमचं तेंच, त्यांचं संभाषण झालं त्यावेळेस ते त्यांनी म्हणले हा मुळे होते तुम्ही घाबरायचं काही कारण नाही आणि मग आम्ही शनिवारी चार ऑगस्टला तिथं पोहोचलेलो होतो आणि आठ ऑगस्टला मंगळवारी दोन हजार ला त्यांनी ऑपरेशन केलं ऑपरेशन सक्सेस झालं आणि सरांनी मला व्हिडिओ पण दाखवला कशा पद्धतीने ऑपरेशन केलेलं आहे आणि ऑपरेशन केल्यानंतर एक दोन घंटे त्यांच्या ऑब्झर्वेशन मध्ये ठेवलं आणि दोन तासानंतर ज्यावेळेस पेशंट शेअर रूम मध्ये शिफ्ट केला त्यावेळेस पेशंट नॉर्मल होता कारण सर्व आठवण्याची जे आठवत होत सगळं म्हणजे नॉर्मल पोझिशन मध्ये पेशंट त्यावेळेस आला दोन तासानंतर पेशंट आता ओके किती आला एकंदरीत सर जवळपास सहा लाखाच्या जवळपास आला